बघा ऑरेंज कलर, सुंदर असा आपला भगवा कलर, तिरंगाचा भगवा सुंदर असा ऑरेंज कलर आणि डिझाईन पण एकदम सुंदर आणि प्रत्येक जी डिझाईन आहे ते एकदम युनिक डिझाईन मध्ये. मगाशी तुम्हाला आता खण पॅटर्न दाखवला, बगीचा पॅटर्न दाखवला, त्याच्यानंतर ब्रॉकेट पॅटर्न दाखवला, बांगडी मोर जसं असतं तसं पॅटर्न, नंतर ट्रिपल वनचा आता पॅटर्न चालू आहे दाखवणं.
कुलकर्णी बाबा, मी कोणाला बाबा म्हणत नाही.
आणि तुम्हाला याच्यातून कोणता कलर आवडतोय का ते पण नक्की कमेंट करा. आणि ह्या साडीची जी प्राइस आहे फक्त सव्वीसशे रुपयाला आणि एकदम मटेरियल सॉफ्ट सिल्क मध्ये. आणि आवडत असेल तर लगेच स्क्रीनशॉट काढून घ्या तुम्ही. ते दहा कलर आहे, तर तुम्हाला कोणता कलर आवड का नक्की कमेंट करा आणि साडीचा स्क्रीनशॉट लवकर तुम्ही काढून घ्या. त्याच्यानंतर बघा हे और त्याच्यातला शेवटचा कलर पिंक कलर आणि पदर पण सुंदर असा चार पिकॉक मधले भरणारा पदर आहे. आणि याच्यातले आता मी तुम्हाला सर्व कलर शो केलेले आहेत, तर तुम्हाला कोणता आवडत आहे का ते पण एकदा बघून घ्या आणि स्क्रीनशॉट काढा. आणि जो पण कलर आवडत असेल तर तुम्ही व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट काढून आम्हाला पाठवा, आम्ही तो तुम्हाला कुरिअर करून घरपोच डिलिव्हर करून टाकेल. तर सव्वीसशे रुपयाला.
सुनील अण्णा आहे.